कधी तुमच्यासोबत असं झालंय का? devachi pooja करत असताना, haripath गात असताना, आरती किंवा abhang म्हणताना डोळ्यातून अचानक पाणी आलं. काहीही कारण नसताना मन हलकं झालं आणि अश्रू वाहू लागले. हाच प्रश्न आज आपण सोप्या आणि भावनिक भाषेत समजून घेणार आहोत. काय कारण असेल बरं, जेव्हा आपण devachi pooja करतो, देवाला मनातून हाक मारतो, त्यावेळी आपल्या डोळ्यांमध्ये पाणी उभं राहतं, डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. तर मंडळी, आपण याचं उत्तर जाणून घेणार आहोत की devachi pooja करताना डोळ्यात पाणी का येतं. आपल्या एका सबस्क्रायबरने सुद्धा आपल्याला विचारलं होतं की आपण जेव्हा पूजा करतो, देवाजवळ बसतो, देवापाशी बसतो, देवासमोर बसतो, पूजा करतो, तेव्हा मात्र डोळ्यातून अश्रू वाहायला लागतात. तर मंडळीनो, याचं उत्तर जाणून घेण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तीन पवित्र शब्द लिहायला विसरू नका आणि ती म्हणजे रामकृष्ण हरी. तर मंडळीनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वांनी हे अनुभवले आहे, जेव्हा आपण आपल्या देवासमोर उभं राहतो, बसतो, हात जोडतो, डोळे मिटतो, तेव्हा एक वेगळीच ऊर्जा जाणवते आणि हळूहळू डोळ्यातून पाणी यायला लागतं. हे पाणी दुःखाचं नसतं, हे असतं भक्तीचं, प्रेमाचं आणि समर्पणाचं पाणी. जेव्हा मन पूर्णपणे देवामध्ये गुंततं तेव्हा अश्रूंच्या रूपात त्याचं उत्तर मिळतं. देव आणि भक्त यांच्यातील नातं हे फक्त शब्दांवर आधारित नसतं, ते असतं भावनांवर आधारित. आणि त्या भावना जेव्हा ओसंडून वाहतात तेव्हा डोळ्यातून अश्रू वाहतात. हे अश्रू म्हणजे मनातल्या गोष्टी देवासमोर मांडण्याचा एक निशब्द संवाद असतो. कधी तुम्ही असा विचार केलाय का, आपण जिवंत आहोत, श्वास घेतोय, devachi pooja करतोय, ही सुद्धा एक देवाची कृपा आहे. जेव्हा आपण देवाबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो तेव्हा ती भावना इतकी गहिवरते की डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ही कृतज्ञतेची भावना आहे, ही कृतज्ञतेची भाषा आहे जी देवाला खूप प्रिय असते.
याचा जर आपण शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला तर जेव्हा आपल्याला तीव्र भावना येतात, मन भरून येतं, अगदी आनंद, दुःख, भीती किंवा श्रद्धा, तेव्हा मेंदूतील विशिष्ट रसायने सक्रिय होतात. हे रसायन आपल्या डोळ्यातील अश्रुग्रंथींना उत्तेजित करतं आणि अश्रू बाहेर येतात. त्यामुळे अश्रू येणं हे फक्त भावनिकच नाही तर एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. मंडळींनो, डोळ्यातून पाणी येणं ही कमजोरी नाही, तर ती आपल्या भक्तीची साक्ष आहे. जेव्हा मनाची पुकार परमेश्वरापर्यंत पोहोचते तेव्हा शब्द लागत नाही, तेव्हा अश्रूनेच संवाद साधला जातो. आणि म्हणूनच पूजेतून आलेले किंवा जेव्हा आपण पूजा करतो, देवासमोर बसतो, देवाची अर्चना करतो, तेव्हा जे अश्रू येतात ते सर्वात पवित्र अश्रू असतात. त्यामागे दडलेली भावना, श्रद्धा, प्रेम हेच आपली खरी पूजा असते. तुम्हालाही कधी अशी भावना, असा अनुभव आलाय का? पूजा करताना, haripath करताना, haripath ऐकताना, कीर्तन ऐकताना डोळे पाणावले आहेत का? तर खाली कमेंटमध्ये जय विठ्ठल माऊली लिहा आणि तुमचा अनुभव आम्हाला नक्की सांगा. आणि असेच भक्तिभावाने भरलेले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. तर मंडळींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.